नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 01 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,28,600, 22 कॅरेटचा दर 1,18,310, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,76,000 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडच्या विकासासाठी मी कोरा बेरर चेक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. चंदगडला स्वतंत्र उपजिल्हाधिकारी कार्यालय आणि शक्तीपीठ महामार्गाचं आश्वासन. भाजप सरकारने भ्रष्टाचार केला नाही, 80 कोटींना मोफत अन्न दिलं, खासदार धनंजय महाडिक. चंदगडच्या विकासासाठी 100 कोटींचा निधी देऊ, मंत्री हसन मुश्रीफ. 3 डिसेंबर नंतर बिबट्या फार्म हाऊसला जाणार, माजी आमदार राजेश पाटलांचा उपरोधिक टोला. गुन्हेगारी थांबवून भयमुक्त चंदगड घडवू, डॉक्टर नंदिनी बाभुळकर. ताराराणी आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आवाहन. काँग्रेसला मत मागण्याचा अधिकारच नसल्याचे खासदार धनंजय महाडिक यांचे प्रतिपादन. गडहिंग्लज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तिसरे प्रशिक्षण आणि साहित्य वाटप पूर्ण. महिला संचलित तसेच आदर्श मतदान केंद्र सज्ज. उद्या मतदान. 35 केंद्रांवर 210 अधिकारी कर्मचाऱ्यांसह पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर शिनोळीत खड्डे बुजवणे नावालाच, गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह. शेकडो जीव गेल्यानंतरही सुधारणा नाही. प्रवासी स्थानिकांमध्ये तीव्र संताप. ढिसाळ काम चालू राहिल्यास आंदोलनाचा इशारा. कोल्हापूर आजरा गडहिंग्लज चंदगड मार्गे बेळगाव रेल्वे मार्गाची नागरिकांची मागणी. महागडा बस प्रवास, वाढते इंधन दर, वेळेचा अपव्यय यासाठी रेल्वे अत्यंतिक गरजेची. शाहू छत्रपती, महाडिक, मुश्रीफ, आबिटकर यांसह स्थानिक आमदारांचा प्रकल्पाला सकारात्मक पाठिंबा. गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील यांच्या विवाहानिमित्त फुलझाडे आणि साहित्य वाटपाचा अनोखा उपक्रम. उपक्रमशील शिक्षक बाबुराव वरपे यांची आगळी वेगळी भेट. 125 फुलझाडे आणि शैक्षणिक साहित्याचे केले वाटप.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.